कागल एसटी स्टँड परिसरात प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाल्याची विक्री करणाऱ्या एका व्यक्तीवर अन्न सुरक्षा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरकारने बंदी घातलेले तंबाखूजन्य पदार्थ विक्री केल्याची माहिती मिळताच अन्न व औषध प्रशासन आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. कागल एसटी स्टँडजवळील राज पान शॉपवर प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाल्याची विक्री होत असल्याची माहिती मिळताच अन्न सुरक्षा विभाग आणि पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई केली. 19 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी करण्यात आलेल्या अचानक तपासणीत रमजान आगा हे प्रतिबंधित सुगंधी तंबाखू, गुटखा, सुगंधी सुपारी आणि पान मसाला विक्री करताना रंगेहात पकडले गेले. आरोग्यास अत्यंत हानिकारक आणि कर्करोगाचा धोका वाढवणारे हे पदार्थ बंदी असतानाही खुलेआम विक्री केल्याचा आरोप दुकान मालकावर ठेवण्यात आला आहे. कारवाई दरम्यान 649 रुपये 50 पैशांचा गुटखा आणि पान मसाल्याचा साठा आणि 1100 रुपये रोख रक्कम असा एकूण 1749 रुपये 50 पैशांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अन्न सुरक्षा कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस अंमलदार संतोष भाट आणि पोलीस रमेश तावरे करीत आहेत. कागलमध्ये बंदी असलेल्या पदार्थांचा वाढता व्यापार रोखण्यासाठी अशा कारवाया सुरूच ठेवण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.